तर इकडे आपले शेंगदाणे, खोबरं, तीळ आणि कढीपत्ता, लसूण हे छानपैकी भाजले गेलेलं आहे. आता आपण हे एकत्र मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहे. तर सगळ्यात आधी आपण हा कढीपत्ता. नमस्कार, मी दिशा, तुमच्या सगळ्यांचं आपल्याच्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मंडळी, आपण आज आहे ना छान अशी कढीपत्त्याची चटणी बनवणार आहोत आणि हा छान असा हिरवागार असा कढीपत्ता आहे. तर कढीपत्ता हा आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त आहे आणि शिवाय आपले केस गळत असतील किंवा केस वाढ होत नसेल तर त्यासाठी कढीपत्त्याचं तेल वापरतात किंवा कढीपत्ता मोठ्या प्रमाणात खाल्ला जातो. तर असाच खाल्ला न जाता आपण तो चटणीद्वारे आपल्या शरीरामध्ये जाईल म्हणून आपण आज ही कढीपत्त्याची चटणी बनवणार आहोत. तर सगळ्यात आधी इकडे मी तेल गरम करून घेतलेलं आहे. तर तेलामध्ये सगळ्यात आधी आपल्याला हे जे कच्चे शेंगदाणे आहेत हे त्याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचे आहे. तर अगदी दोन चमचे आपण तेल टाकलेले, तर तेलामध्ये आपल्याला हे शेंगदाणे छान परतून घ्यायचे आहेत. आपण भाजून मग तळले तरी पण चालते, तर मी डायरेक्टली तळत आहे. थोडे जरा लालसर होईपर्यंत आपण ते तळून घेणार आहे थोड्याशाच तेलामध्ये, अगदी जास्त तेलात नाही, आणि मग आपल्या चटणीला खूप जास्त असं तेल सुटेल. आणि ही जी चटणी आहे ही जवळजवळ महिनाभर सुद्धा आपण ती ठेवू शकतो, ही अजिबात खराब होत नाही. तर आता हे बघा, आपले शेंग शेंगदाण्याचा कलर हा चेंज झालेला आहे. साधारण आपल्याला हे थोडेसे लालसर असे करून घ्यायचे, म्हणजे कच्चे असे ठेवायचे नाहीत. आता आपण हे काढून घेऊया. तर इथे मी आता हे शेंगदाणे हे एका प्लेटमध्ये काढून घेते. आता आपल्याला पुन्हा तेल नाही टाकायचं आहे. आता त्याच तेलामध्ये आपल्याला हे लसूण आणि थोडंसं खो सुकं खोबरं जे घेतलेलं आहे ते भाजून घ्यायचं आहे. आणि हे जे आपण थोडेसे पांढरे तीळ घेतलेले आहेत ते सुद्धा आपण टाकून घेऊया आणि हे आपण थोडंसं परतून घेऊया. थोडंसं लालसर असं होईपर्यंत आपण ते परतून घेणार आहोत. इकडे आपलं खोबरं आणि तीळ आणि लसूण व्यवस्थित भाजले गेलेलं आहे, ते सुद्धा आता आपण त्याच प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि छान असे तीळ भाजल्यामुळे आणि लसूण सुद्धा छान परतले गेल्यामुळे ना छान असा सुगंध येतोय, म्हणजे खायला सुद्धा खूप छान लागेल. आता आपण हा जो कढीपत्ता घेतलेला आहे हा स्वच्छ धुवून पुसून कोरडा करून घेतलेला आहे, तो आपण टाकून घेऊया कढईमध्ये आणि थोडंसं पुन्हा आपण तेल टाकणार आहोत आणि तो व्यवस्थित असा खरपूस असा आपण तळून घेणार आहे. तो छान असा बारीक गॅसवरती आपल्याला तो छान असा तळून घ्यायचा आहे. आता कढीपत्ता असा दिसतोय, तळल्यानंतर तो छान असा क्रिस्पी असा होईल.
घेऊ. तर इकडे हा बघा आपला कढीपत्ता छान असा क्रिस्पी झालेला आहे, तो पण आता आपण काढून घेऊ. इथे गॅसची फ्लेम मी बंद करून घेते आणि जो कढीपत्ता आहे तो आपल्या प्लेटमध्ये काढून घेते. तर इकडे आपले शेंगदाणे, खोबरं, तीळ आणि कढीपत्ता, लसूण हे छानपैकी भाजले गेलेलं आहे. आता आपण हे एकत्र मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहे. तर सगळ्यात आधी आपण हा कढीपत्ता टाकून घेऊया. जे भाजलेलं सुकं खोबरं आणि लसूण आहे, तीळ ते टाकून घेऊया आणि जे शेंगदाणे आहेत ते. तर इकडे भाजण्यापेक्षा आपण हे तळून घेतल्यामुळे याला छान असा सुगंध येतो आणि चवीला सुद्धा छान लागतं. आणि आता आपण ह्याच्यामध्ये लाल तिखट टाकून घेणार आहे. तर आपल्या आवडीप्रमाणे लाल तिखट इकडे आपल्याला वापरायचं आहे. जर जास्त स्पायसी स्पायसी पाहिजे असेल तर आपण जास्त टाकू शकतो. आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया. थांबवा ना जरा. तर इकडे आपण सगळे जिन्नस एकत्र केलेले आहेत. आता ह्याचं छान असं आपण मिश्रण करू, वाटण करून घेऊया. तर मंडळी अशा प्रकारे आपली ही कढीपत्त्याची चटणी तयार झालेली आहे. अगदी तिचा सुगंध खूप छान येतो आणि खायला सुद्धा खूप टेस्टी लागते. दोन पोळ्या सहज आपण खाऊ शकतो. म्हणजे जेवताना आपल्याला तोंडी लावण्यासाठी ही चटणी खूप उपयुक्त आहे आणि हिचे फायदे सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आणि शिवाय ही एक महिना आपण स्टोअर करून शो ठेवू शकतो, जेणेकरून जेव्हा आपल्याला कधी असं वाटेल की भाजी नाही त्या टायमाला आपण ही खाऊ शकतो. तर तुम्ही सुद्धा हा व्हिडिओ बघून अशा प्रकारे ही कढीपत्त्याची चटणी बनवा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोणी जर आपला चॅनल पहिल्यांदा बघत असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर मंडळी तुम्ही सुद्धा मस्त खा आणि सुदृढ राहा.